भारतामध्ये श्रीमंतांची संख्या वाढली आहे. वर्षाला दहा कोटी कमवणाऱ्यांची आता संख्या बत्तीस हजार झालेली आहे. भारतामध्ये श्रीमंतांची संख्या वाढल्याची माहिती समोर येते. वर्षाला दहा कोटी कमवणाऱ्यांची संख्या बत्तीस हजार झाली आहे. मागील पाच वर्षामध्ये वार्षिक उत्पन्नात वाढ झालेली आहे. त्यामुळे आता भारतात श्रीमंतांचीच संख्या नव्हे तर त्यांची कमाई सुद्धा वेगाने वाढत असल्याचं अहवालामधून स्पष्ट झालंय. मागील पाच वर्षात वार्षिक उत्पन्नात वाढ झालेली पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दहा कोटी वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांची संख्या एकतीस हजार आठशे अर्थात त्रेसष्ट टक्के वाढ, तर पाच कोटी वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांची संख्या अठ्ठावन्न हजार दोनशे म्हणजेच पंचेचाळीस टक्के वाढ. पन्नास लाख वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांची संख्या दहा लाख पंचवीस टक्के वाढ.